हा बोला काकू, काय घेता?
कितीला आहे काकू तो?
हा का सहाशेला.
तो मागचा
हा पण सहाशेला.
काय तिकडे तर पाय- तीनशे लागते.
अहो तिकडची फिनिशिंग वेगळी, इकडची फिनिशिंग, हे सगळं आम्ही आमच्या हाताने विणतो काकू. काय बोलताय तुम्ही? आम्हाला गाड्याचं भाडं द्यावं लागतं, दोन हजार रुपये भाडं आहे माझ्याकडे आज. सहाशेला घ्यायचं तर घ्या, आपल्या घरचे म्हणून तुम्हाला पाचशे पन्नासला करून देते. अहो दादा तुम्ही एक फिक्स सांगा, मी एक फिक्स सांगते, पटलं तर घेऊन जा, नाही तर राहू द्या. काय माझाही माल विकला जाणार आहे. कसं आहे, दिवाळीचा सीझन चालू आहे, माल एवढाच राहिलाय, काल अख्खा माल विकला गेला आपला. अहो सहाशेला म्हणून काय झालं, दिवाळी एकदाच येते दादा. आणि ह्या टिकल्या अशा आहे ना की लाइटिंग पेक्षा टिकल्याच चमकतील, पूर्ण एरियामध्ये होऊन जाल तुम्ही फेमस. अहो दादा ती फक्त बाई येती, असा हात लावती आणि निघून जाती, काही घेत नाही. ए, नाही तर नुसता खराब होतो माझा माल. सुट्टे ना, थांबा देते. किती द्यायचे तुम्हाला? हा असं कसं, मग आता तुम्ही बोलले पन्नास कमी, आता म्हणता शंभर कमी, असं नाही चाललं. नका घेऊ, राहू द्या राहू द्या. शेवटचा माल उरला आहे, पाचशेला दोन, पाचशेला दोन माल विकला आपला, शेवटचा माल आहे, पाचशेला दोन.
तीनशे रुपये, तीनशे रुपये.